नमस्कार, मी वैद्य पंकज पवार भगवान धन्वंतरी ध्यान मंदिरात आपणा सर्वांचं स्वागत करतो. सामका आयुर्वेदचं हे 25वं वर्ष आहे, म्हणजे सिल्वर जुबली इयर. या वर्षानिमित्त धन्वंतरी वेलनेस सेंटरचं उद्घाटन झालेलं आहे आणि येत्या 8 डिसेंबर रोजी सकाळी 8 ते 12च्या दरम्यान लठ्ठपणा या व्याधींवर विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे शिबिर सकाळी 8 ते 12 या दरम्यान चालू राहील. शिबिराकरिता नोंदणी हे 9404289858 या नंबरवर आपण नोंदणी करा आणि या शिबिरामध्ये तज्ज्ञ वैद्यांकडून तपासणी, आहार तज्ज्ञ, योग व प्राणायाम तज्ज्ञ, पंचकर्म तज्ज्ञ या तज्ज्ञांची सेवा इथे उपलब्ध राहील. तर चला तर मग लठ्ठपणा, लहान मुलामधील लठ्ठपणा, मोठ्यांमधील लठ्ठपणा, स्त्रियांचा लठ्ठपणा, या सर्व लठ्ठपणावर एकदम साधे व सोपे घरगुती उपचार, उपाय, पथ्यापथ्याचं पालन कसं करावं यासाठी पूर्ण मार्गदर्शन आपणास Samaka Ayurved, Godhani bypass, Yavatmal येथील धन्वंतरी वेलनेस सेंटर येथे आपणास मिळणार आहे. नमस्कार.